नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण शंखाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्या देवघरामध्ये आपण जर शंख ठेवला तर त्याचे काय फायदे आहेत किंवा काय उपाय आपण शंख ठेवल्यामुळे करू शकतो हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, शंख हा समुद्रात सापडतो आणि हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये शंखाची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण भगवान विष्णूने धारण केलेल्या चार आयुधांमध्ये एक असा शंख आहे. इतकंच नव्हे तर शंखाची पूजा केल्याशिवाय विष्णूची पूजा केल्याचे फळ आपल्याला मिळत नाही किंवा विष्णूची पूजा केल्यास ती त्यास पोहोचत नाही. म्हणून अशी मान्यता आहे की आपण भगवान विष्णूंची पूजा करणार असाल तर तेव्हा शंखाची सुद्धा पूजा करणं अनिवार्य असतं, तरच त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण शंखाची पूजा कशी करायची, तसेच शंख देवाऱ्यामध्ये कोठे ठेवायचा आणि शंखाचे प्रकार कोणते आहेत हे सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का तर भगवान विष्णूंनी देवी देवदानवांनी केलेल्या समुद्र मंथनातून जी चौदा रत्न बाहेर आली ना, त्यामध्ये एक शंख हे सुद्धा होतं बघा. देवपूजेमध्ये शंखपूजेचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पुरातन काळी अनेक प्रकारच्या पुण्यकर्मांच्या वेळी म्हणजेच विवाहप्रसंगी, युद्धाच्या वेळी शंखध्वनी खूप महत्त्वाचा मानला जायचा. मंदिरामध्ये शंखध्वनीचं विशेष महत्त्व असतं बघा. तसंच आपण शंखध्वनीमुळे का महत्त्वाचं असतं मंदिरामध्येच, आपण मंदिरामध्ये सुद्धा शंखध्वनी ऐकतोच, पण आजकाल बरेच लोक आपल्या घरामध्ये शंखाचं पूजन करतात आणि शंखध्वनी करतात बघा. तर हे का करावं, तर शंखध्वनीमुळे उत्पन्न होणाऱ्या कंपनांमुळं आपल्या सभोवताली जे वातावरण असतं ते वातावरण शुद्ध आणि पवित्र होतं. आणि तसेच जो व्यक्ती हा शंख फुंकतो ना, तो फुंकणाऱ्या व्यक्तीच्या फुफ्फुसाची क्षमता वाढून जाते आणि त्याला तेज आणि ओजवृद्धी प्राप्त होते. म्हणून पुरातन काळापासून शंख हे विजयाचे, सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं जातं मैत्रिणींनो.
आता तुम्हाला मी शंखाचे दोन प्रकार सांगणार आहे. तर शंखाचे मुख्यतः दोन प्रकार असतात. पहिला म्हणजे दक्षिणावर्ती म्हणजे उजवा शंख व वामावर्ती म्हणजे डावा शंख. आता ज्या शंखाचा पृष्ठभाग स्वतःकडे केल्यानंतर देवाकडे त्याचं अग्र केलं म्हणजे त्याच्या पन्हाळीची जी पोकळी असते ना ती उजव्या बाजूला येते, असा शंख म्हणजे दक्षिणावर्ती म्हणजेच काय उजवा शंख असतो बघा. आता हा ओळ ओळखायचा कसा हे मी तुम्हाला सांगितलं. ज्या शंखाचा पृष्ठभाग आपल्या स्वतःकडे केला ना तर तेव्हा आणि त्याचं देवाकडे अग्र केलं म्हणजे त्याच्या पन्हाळीची जी पोकळी आहे ती आपण जर देवाकडे केली तेव्हा आपल्या उजव्या बाजूला जो येतो तो भाग म्हणजे शंख, द उजवा शंख असं म्हटलं जातं. आणि याविरुद्ध ज्या शंखाच्या पन्हाळीची पोकळी डाव्या बाजूला येते ना असा शंख म्हणजे वामावर्ती म्हणजे डावा शंख असं म्हटलं जातं. dakshinavarti shankh दुर्मिळ असल्याने त्याच्या किमती अधिक असतात आणि शंखाची योग्य ती परीक्षा करूनच तो आपल्याला खरेदी करायचा आहे. dakshinavarti शंखाचे पुन्हा वजन व आकारावरून नर आणि मादी असे सुद्धा भेद असतात बघ बरं का मैत्रिणींनो. तर हे घेत असताना आपण घरामध्ये आपल्या देवघरामध्ये आपल्याला जेव्हा ठेवायचं आहे तेव्हा आपण शंख घेत असताना dakshinavarti shankh असा बघूनच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शंखाची पूजा कशी करायची आणि का करायची हा प्रश्न पडतो आपल्याला. तर शंखाचा निमुळता चोचीसारखा पन्हाळीसारखा जो भाग असतो ना तो आपण आपल्या देवघरामध्ये ठेवताना उत्तर दिशेला तोंड करून येईल अशा प्रकारे आपल्याला तो ठेवायचा आहे. शंख अर्थातच पोकळ बाजू वर करून ठेवायची म्हणजे त्यात पाणी राहील असं ठेवायचं. दररोज नित्यनियमाने पूजा करत असताना आपण त्या शंखामध्ये पाणी ठेवायचं आहे. आता ज्या शंखाचा ध्वनी करतो तो शंख वेगळा असतो आणि ज शंख पूजनासाठीचा शंख हा वेगळा असतो, ही गोष्ट पण लक्षात घेण्यासारखी आहे मैत्रिणींनो. वाजण्याकरता तोंड फोडलेला शंख आणि पाणी भरून ठेवून ठेवण्याच्या पूजेकरता आपण तो घ्यायचा नाही हं. प फक्त आपण वाजण्याकरता वेगळा शंख वापरायचा आहे. तो निव्वळ आपण शंखध्वनी करतानाच वापरायचा. त्याची पूजा करणे झाल्यास जर तुम्हाला त्याचीसुद्धा पूजा करायची आहे तर तो स्वतंत्र त्याची तुम्हाला पूजा करावी लागेल. आणि शंखाला मैत्रिणींनो हळदी कुंकू वाहत नाहीत, तसंच गंध फूल अक्षता न वाहता निव्वळ गंध फूल व्हायचं, तर शक्यतो पांढरं फूल व्हायचं बघा.
तर शंखपूजेचे फळ आपल्याला कसं मिळतं हे तुम्हाला मी आता सांगते. साक्षात लक्ष्मीचा सहोदर असणाऱ्या दक्षिणावर्ती शंखाची पूजा ज्या घरामध्ये होते तेथे कायम मंगलमय वातावरण राहतं. म्हणून आपल्या घरामध्ये आपण आपल्या देवघरामध्ये dakshinavarti shankh ठेवायला विसरायचं नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्याची नित्य नियमाने पूजा ही करायचीच आहे आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी असा दक्षिणावर्ती shankh आणून त्याची पूजा करायला सुरुवात करायची आहे. देवपूजेपूर्वी शंखाची पूजा करण्याचा प्रघात आहे, त्यामुळे देवपूजेकरता लागणारे सर्व साहित्य शुद्ध करण्यासाठी देखील बघा शंखातील पाणी सिंचन केलं जातं. आणि दीर्घकाळ शांत शंखामध्ये जे राहिलेलं पाणी असतं ना, ते पाणी पूजेच्या समाप्तीनंतर विष्णूवर जर आपण शिंपडलं तर त्या पाण्याच्या स्पर्शाने आपण आपल्याला आपल्या अंगामध्ये एक चिकाटी निर्माण होते आणि ब्रह्महत्येसारखी घोर पातकंसुद्धा आपल्या हातून जर झाली असतील तर तीसुद्धा नाहीशी होतात. तर हा अतिशय महत्त्वपूर्ण असा उपाय आहे मैत्रिणींनो. जे पाणी तुम्ही शंखामध्ये भरून ठेवताय ते पाणी आपण आपल्या स्वतःच्या अंगावरती सुद्धा शिंपडू शकतो. तर पांढरा शुभ्र कांतिमान गुळगुळीत असा dakshinavarti shankh अष्टमी किंवा चतुर्दशीला विधिवत आपण आणून त्याची पूजा करायची आहे. आपल्या देवाऱ्यात किंवा तिजोरीत आपण हा शंख ठेवू शकतो. मैत्रिणींनो, राज्य, धन, कीर्ती, आयुष्य तसंच कोर्ट कचेऱ्यांमध्ये यश, पती पत्नी नातेसंबंध यापैकी अपेक्षित फलप्राप्ती होण्याकरता दिवसाच्या विशिष्ट नियोजित प्रहरांमध्ये आपण शंखपूजन करण्याला महत्त्व द्यायचं आहे. शंखपूजन हे अतिशय महत्त्वाचं पूजन असतं आणि या पूजनाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करत असते. तर मैत्रिणींनो, आपण जर आपल्या घरामध्ये शंख ठेवला ना तर त्याचा काय उपयोग होतो ते पाहूयात. शंख आपण आपल्या घरामध्ये ठेवला ना तर आयुर्वेदानुसार अनेक व्याधींवर शंखभस्माचा उपयोग उपयोग केला जातो. तसंच dakshinavarti shankh धान्य भांडारामध्ये ठेवल्यामुळं काय होतं तर आपल्या घरामध्ये धनधान्य भांडार तसंच नवीन वस्त्रांची कमतरता आपल्याला कधीही भासत नाही. तसंच आपल्या झोपण्याच्या खोलीमध्ये जर आपण शंख ठेवला ना तर यामुळं पती पत्नीमध्ये जे काही वादविवाद असतील तर ते कमी होऊन आपल्याला शांततेचा अनुभव नक्कीच पाहायला मिळतो. तसंच मैत्रिणींनो, जर dakshinavarti shankh असलेल्या ठिकाणी धनाची कमतरता राहत नाही, म्हणून आपण आपल्या घरामध्ये या शंखाचे घरामध्ये आपल्या देवघरामध्ये शंख ठेवायचा आहे. तसंच अजून एक गोष्ट ती म्हणजे घरामध्ये शंख ठेवल्याने सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा त्या शंखामध्ये नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. म्हणून आपण आपल्या घरामध्ये शंख ठेवायचा आहे. तर काय अजून एक उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर आपण पिण्याचे पाणी ज्या घर ज्या ठिकाणी ठेवतो ना तिथे दक्षिणावर्ती शंखामध्ये गंगाजल भरून ठेवायचं. यामुळे काय होतं, जर आपल्याला पितृदोष असेल तर तो पितृदोष कमी होण्यास मदत होते. म्हणून आपण या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी सुद्धा शंख भरून पाणी ठेवू शकतो. तसंच मैत्रिणींनो, आपण आपल्या घरामध्ये शंख वाजवावा का? तर शंख वाजवणं हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे. शंख वाजवल्यानं आपल्या वातावरणातील हानिकारक तत्व नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते असं मानलं जातं. परंतु हे आरोग्यासाठी उत्तम आहे हे कमी लोकांनाच माहीत असेल मला वाटतं. तर शंख वाजवल्यामुळं काय होतं बघा, शंख वाजल्या वाजवल्यामुळं छाती आणि मान मानेच्या स्नायूंसाठी उत्तम ठरतं आणि यानं या सर्व अंगांचा आपला व्यायाम होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यानं गुदाशयाचे स्नायू मजबूत होतात. म्हणून आपण फुफ्फुस निरोगी राहण्यासाठी ठेवण्यासाठी फुफ्फुसांच्या स्नायूचा विस्तार आणि श्वास घेण्याची क्षमता अतिशय चांगली वाढते या शंख वाजवण्यामुळे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये दररोज शंख वाजवायचा आहे. शंख वाजवल्यामुळं डोक्यातील सर्व विचार दूर होतात आणि ताणसुद्धा कमी होण्यास मदत होते. तसंच शंख वाजवताना त्यातून ओम ध्वनी बाहेर पडत असतो, ज्यानं काय होतं, नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण पसरवलं जातं. म्हणून आपण आपल्या घरामध्ये देवपूजेमध्ये वाजवण्यासाठी तरी किमान एखादा शंख ठेवायचाच आहे. dakshinavarti shankh आपल्या घरामध्ये आपण ठेवल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सकारात्मक ऊर्जा वाढते. साक्षात लक्ष्मीचा सहोदर असणाऱ्या दक्षिणावर्ती शंखाची पूजा ज्या घरामध्ये होते तेथे कायम मंगलमय वातावरणसुद्धा राहते. म्हणून आपण शंखाची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.